तर भावांनो, काही गोष्टी आपण करत असतो आणि काही गोष्टी आपल्या हातान आपल्या हातातून घडून येतात. तर असा हा किस्सा आहे. मागं नर्मदा नदी आहे आणि मागं मी जेव्हा अयोध्येला सायकल यात्रा करत होतो त्या रस्त्यात बी मला नर्मदा ल- नदी लागली होती आणि मला तिथे आंघोळ करता आली नाही, कारण की संध्याकाळचा वेळ होता आणि मला ते डिस्टन्स कवर करायचा होता, त्यामुळे मी तिथे आंघोळ करू शकलो नाही. फक्त दर्शन दर्शन वगैरे घेतलं आणि मग मी तिथून निघलो. पण आज बघू शकता मी सहज इकडून चाललो होतो, मला माहीत बी नव्हता इकडे ह्या रोडला न नर्मदा नदी आहे आणि ब्रिजवरून चाललो होतो. मग बघितलं यार खूपच फक्त गणेश श्रद्धालू आहे तिथं. माझ्या मनात मलाही मोह आव आवडला गेला नाही आणि मीही विचार केला नाही, मागच्या वेळेस आपण आपल्याकडून मिस झालं होतं, आपण आता आलेलो आहोत, आता मिस करायचं नाही. तर मित्रांनो, मीही इथं आंघोळ करून घेतलेली आहे आणि खूप म्हणजे एक दोन तास झाले मी पोहतो इथं खूप चांगल्या प्रकारे. आता निघत आहे, वर सायकल उभं उभा केलेली आहे रंबा. तर आता हे काय कपडे वगैरे घेऊन आपण जातो. आता एक पुण्याकडची गाडी आली होती, त्यांनी विचाराने थांबवली गाडी, पण गाडी पॅक असल्यामुळं आणि त्याला कॅबिन नसल्यामुळं मला काही त्याच्यासोबत जाता आलं नाही. तरी पण आपण बघूया आज काय होतंय काय नाही. सहा वाजून वीस मिनटं झालेले आहेत, सहा वाजून मिनिट वीस मिनटं झालेले आहेत आणि मी आता वाट बघतोय, मला एखादी गाडी वगैरे लागन किंवा काहीतरी भेटन. नागपूरपर्यंत जाऊस तर नागपूरमध्ये गेल्यावर मग काहीतरी लय वेगळं काहीतरी करावं लागणार आहे मला. नाही लागली मग गाडी आज तर उद्या पण खोटं बोलत नाही, उद्या कंप्लीट पर डे दीडशे प्लस दीडशे प्लस चालणार मी. बघूया आता, फक्त प्रार्थना करा बाबा भेटू दे आज गाडी. काय अवघड झाले आज. ते गाडीवाल्याचा बी फोन आला होता, ज्यांनी आपल्याला जबलपूर पण सोडलं ते ते म्हणे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, एखादी गाडी वगैरे आली तर आम्ही सांगतो. आणि बघा मग आता व्यवस्थित जा म्हणे आरामशीर. लई चांगलं वाटलं मला, इमोशनल झाले यार खरंच, काही काही गोष्टी असतात. तर जय श्रीराम मित्रांनो, भेटूया नेक्स्ट. आता एक पण अशी गाडी नाही की त्याला मी हात करावा नाही, कंटिन्यू असं गाडी आल्या रप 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 दहा मिनिटांनी पाच मिनिटांनी पंधरा मिनिटांनी असं गाडी यायला लागली आणि मनासारखं काय होईनाच नाही आज. हां, एकच गोष्ट झाली आज, नर्मदा गंगे नर्मदा नदीमध्ये मी आंघोळ केली, हीच माझ्यासाठी आज खूप चांगली गोष्ट झाली. बाकीचं मग ट्रॅव्हल्स वगैरे येणार नाही, ट्रॅव्हल्स लंबे रूटचे असले ना पाच सहाशे किंवा डायरेक्ट मग पुणे, इकडं लय लहान लहान ट्रॅव्हल्स येतात. आपल्या इकडे कमीत कमी एक बार हात केला ना कधी आपल्या इकडे एखाद्या गाडी लागते गाडी थांबते तरी, आणि इकडे कसं बाहेरचे एरिया असल्यामुळे यार कोणी थांबत बी नाही, काही नाही इकडं. तसं मी सिटीच्या बाहेर आलेलो आहे. सनसेट होत आहे, खूपच चांगलं वाटत आहे मग मागं. चला आता बघूया, तुम्हाला संध्याकाळी सांगतो मी व्हिडिओमध्ये काढून कुठपर्यंत पोहोचलो आहे. इथं रिलायन्स पेट्रोल पंप आहे, इथं आहे, बघू.